सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही मला प्रश्न विचारण्यासाठी, मुलाखत घेण्यासाठी आलेत. आठ दिवसापूर्वी सुदाम पवाली यांनी मुलाखत दिली, तर त्याला प्रत्युत्तर द्यायचंच नव्हतं, परंतु जनतेसमोर सत्य आलं पाहिजे म्हणून मग पक्षातील काही वरिष्ठ मंडळींनी सांगितल्यानंतर ते मी पत्रकार बंधूंना माहिती दिली. त्यानंतर आता परत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जे काही आरोप करण्याचे प्रयत्न केले आहेत तर ते आपण फोडून काढले पाहिजेत. ते बुन बिनबुडाचे आरोप आहेत. जनतेसमोर सत्य आलं पाहिजे म्हणून आपण बोललं पाहिजे, म्हणून मी तुमच्यासमोर आज बोलतोय. नाहीतर मला याविषयी दोन मिनटंसुद्धा बोलण्याची इच्छा नाही आणि बोलायचं नव्हतं, परंतु सुदाम पवाली ह्या ट्रॅफिक ट्रॉपिकवरती मी दोन तास बोलू शकतो. तर मी आपल्याला या माध्यमातून सांगेल की त्यांनी जो ग्रामपंचायतीच्या विकासाचा मुद्दा मांडला, ग्रामपंचायतीचा विकास होत असताना कडावच्या बाबतीत मी जे काही बोललो होतो, माणसाची विचारशक्ती मोठी असली पाहिजे. जेव्हा तुम्ही राजकारणामध्ये काम करता, आमच्यापेक्षा माझ्यापेक्षा सुदाम पवाली नक्कीच सिनियर सिनियर आहेत. मी साधारण मी राजकारणात आल्यानंतर मलासुद्धा वीस वर्ष झाली आहेत, तर त्यांना तीस वर्षापेक्षा जास्त काल झाला असेल राजकारणामध्ये. परंतु कर्जतनंतर कडाव हे एक तालुक्याचं दुसरं शहर आहे आणि त्या शहरामध्ये आपण काम करत असताना आपण लोकांच्या गरजा लक्षात घेऊन ते काम केलं पाहिजे. तुम्ही म्हणताय की मी तला तलावाचं काम केलं, तलावाचं काम माझ्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये तीन तलाव बाबू घारेंनी सुस सुसज्ज बनवलेले आहेत आणि त्याच्यातील एक तलाव सालोक्यातला स्वखर्चाने केलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर स्वखर्चाची भाषा करता तर आम्हीसुद्धा काही कमी नाही होत. जनतेमध्ये काम करत असताना लोकांची आरोग्याची से सोय असेल, कोणाला तहसील ऑफिसचं काम असेल, बऱ्याचशा ठिकाणी आम्ही ते लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम करत असतो. आणि दुसरा मुद्दा, लोकांनी माझ्याकडे तीन टर्म दोन हजार नऊपासून सतत एकतर्फी ग्रामपंचायतीची सत्ता दिली. ती सत्ता दिल्याच्या नंतर ग्रामपंचायत हद्दीमध्ये आजच्या परिस्थितीला आपण जर बघितलं तर माझ्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये चार कारखाने चालू आहेत. मिक्सर कारखाना असेल, बिसलेरी फॅक्टरी असेल, वेल्डिंग वर्कशॉप असेल, इंडिकेटरचा कारखाना असेल, त्याच्यानंतर सतरा ते अठरा रिसॉर्ट चालू आहेत. दोन कॉलेजेस माझ्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये उभारलेले आहेत. त्यामुळं लोकांना रोजगार निर्माण करून लोकांचे पोटाचे खलगी कशी भरली जाईल याच्याकडे माझं पुरेपूर लक्ष आहे. गेले पंधरा वर्षामध्ये माझ्याकडे सत्ता असताना ग्रामपंचायत हद्दीमध्ये जी काही गुरसनांच्यावरती अतिक्रमण झाली अतिक्रमण लोकांनी घरं बांधली, त्यांना घरपट्ट्यासुद्धा माझ्या कारकिर्दीमध्ये आकारण्यात आली. परंतु एकसुद्धा घरपट्टी जर माझ्या नावे असेल तर राजकीय संन्यास बाबू घारे घेईल. माझ्या नावे एक जरी घरपट्टी निघाली ना किंवा एक गुंठा जमीन मी जर लाटली असेल तर राजकीय संन्यास बाबू घारे याचे त्या सिद्ध झाले तर मी घेऊ शकतो. त्याच्यानंतर यांनी आरोप केले की राष्ट्रवादीच्या सुरेश भाऊ लाड आणि संतोष भोईर यांच्याबरोबर माझे मिटिंग चालतात, मिटिंग झाल्या. ज्या वेळेला सुरेश लाड आमदार होते त्यावेळेला सुरेश लाडांचा फंड बाबू घारेंनी नाही घेतला तर त्यांचा फंड सुदाम पवालींनी कडावमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामुळे मी माझे जर साठे लोटं त्यांच्याबरोबर असतं तर फंड सावेले ग्रामपंचायतमध्ये पडला असता. मग साठे लोटे कोणाचे होते मी सांगण्याची गरज जनतेला नाही आहे. आणि राहिला विषय संतोष भोईरांचा, संतोष भोईर ज्या वेळेला पंचायत समितीला उभे राहिले त्यावेळेला मला बरीचशी मंडळींनी प्रयत्न केले फोडण्याचा, परंतु मी एक कट्टर शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक आहे आणि मनोहर थोरवेंना माहीत आहे एकोणीस मतांनी त्यांचा विजय झाला. त्यावेळेला मी त्यांच्यासाठी अहोरात्र काम करून त्यांना निवडून आणण्याचं काम मी केलं. हे तुम्ही पाहिजे तर मनोहर थोरवेंना जाऊन विचारा की बाबू थो बाबू घारेंनी तुमच्यासाठी कशा प्रकारे काम केलं ते. आणि आमदारकीचा विषय राहिला, आमदारकी लागल्यानंतर महेंद्र थोरवेंचं काम काय जोमाने केलं हे मला सांगण्याची गरज नाही आहे. आणि तू काय केलं हे त्यांच्या तोंडातून हे आम्हाला पन्नास वेळा आम्ही ऐकलेलं आहे, त्याच्यामुळं मला ते सांगण्याची गरज नाही आहे. आणि तू म्हणतो की मला कुठल्या मिटिंगचं सांगत नाही, ऑफिसमधल्या मुलांनी जर तुला फोन केला तर तू त्यांना उलट शिव्या घालतो. उत्तम शेठ तालुका प्रमुख म्हणून तुला फोन करतात, त्यांचे फोन तो घेत नाही आणि याचे साक्षीदार बरीचशी मंडळी ऑफिसमधली आहे. आणि नितीन धुलेला तू म्हणाला की मला जिल्हा परिषद नाही लढवायची, बाबू घारे काय असेल ते आपण बसू, तू जाऊन भीमसेन दादा बडेकर असतील, प पंढरीनाथ राऊत असतील, नितीन दादा सा असतील, उत्तम शेठ असतील, यांना विचार बाबू घारेंनी काय सांगितलं. जर हा सिनियर आहे तर याला तिकीट दिली तर माझं काही धुमत नाही, तुम्ही म्हटले तर मी थांबेल, हे माझे स्टेटमेंट आहे. यांना जाऊन ती तुझी माणसं आहेत, तुझ्या जवळची आहेत, तू त्यांना विचार. म्हणून आरोप करताना तू सुद्धा लांबी रुंदी बघत जा. उत्तम शेठच्या बाबतीत बोलतो, काय बोलतो तो उत्तम शेठच्या बाबतीत काय बोललो आम्ही, आम्हाला पण उर्मट बोलता येतं, म्हणून याच्यापुढे नितीन शेठच्या बाबतीत तू बोलतो आईझेड केली, तुला तुझ्या तोंडातून शोभतं का? आमचा नेता येतो आज, तो नेता मानत नसेल पण तालुका दोन तालुके जिल्ह्यात आमचा आज तो नेता आहे, शिवसैनिकांचा, सामान्य शिवसैनिकांचा नेता आहे. ज्या वेळेला पक्षाची फूट पाडली त्यावेळेला पक्षासाठी तो एक ढाल म्हणून उभा राहिलेला आहे. त्यामुळे यापुढे तू जर त्याच्या बाबतीत काही बोललास तर तुला जसेच तसे सडेतोड उत्तर देण्याचं काम हा बाबू घारे शंभर टक्के करील. आणखी तू काय म्हणाला की बाबू घारे मी तुझी अंडीपिली काढील, तू काय माझी अंडीपिली काढणार आहे? कडावच्या बौद्धवाड्यापासून आदिवासी वाडीपर्यंत, ब्राह्मण आलीपर्यंत, तर तुझ्या पवाळी आलीमध्ये सुद्धा मी प्रत्येक घरामध्ये चुलीपर्यंत जाऊ शकतो, असे माझे संबंध तुझ्या कडावमध्ये आहेत.
त्यामुळं माझी अंडी पिली काढण्याची गरज नाही. मी काय कोणाच्या घरात घुसलेलो नाही आहे आणि माझा काही इतिहास या तालुक्याला माहिती आहे, तू सांगण्याची गरज नाही. आणि तू अंडी पिली माझी काढणार असेल, मी पण तुझी हातभर अंडी पिली काढील. त्याच्यामुळं तू बोलताना याच्यापुढे विचार करून बोल, नाहीतर मलासुद्धा बोलता येतं.